वंदे मातरम.
करायचं. नमस्कार, जय श्रीराम, वंदे मातरम. सर्वप्रथम 15 ऑगस्टच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आज महाराष्ट्र ब्राह्मण सभेने जॉब पोर्टल म्हणजे आपल्या वेबसाईटवरतीच आपण जॉबसाठी मुलांना रेझ्युमे अपलोड करण्याची सुविधा, त्याचबरोबर ज्यांचे व्यवसाय आहेत आणि ज्यांना त्यांच्याकडे कामासाठी मुलं हवी आहेत त्यांच्यासाठी एक स्पेशल परत तिकडे फॉर्म आपण बनवलेला आहे. तर आजपासून या सुविधेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत याची माहिती पोहोचली पाहिजे. म्हणजे काय होईल की आपली जी मुलं आहेत त्या मुलांचे एकाच ठिकाणी जर रेझ्युमे असले तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांना पण भेटणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की हे पोर्टल तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे, तुम्ही या इथे मुलं बघा आणि त्या मुलांना तुम्ही सिलेक्ट करा. याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस जाल तिकडे तुम्हाला दिलेलं आहे लॉग इन दिलेलं आहे, त्याच्यानंतर register as employee, register as employer. तर तुम्हाला जे काही करायचं असेल आधी रजिस्टर ॲज एम्प्लॉई म्हणत असाल तर रजिस्टर ॲज एम्प्लॉई म्हणून जा, तिकडे तुमचे सगळे युजर नेम पासवर्ड सेट करा. तो सेट केल्यानंतर मग तुमच्या मेलवरती एक ॲक्टिवेशन मेल येईल, त्याला ॲक्टिवेट करा आणि परत येऊन लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर उजव्या साईडला सेटिंगचं एक बटन असेल, त्या सेटिंगच्या बटनावर क्लिक करा, तिकडे येईल एडिट प्रोफाईल. त्या एडिट प्रोफाईलमध्ये सगळ्या गोष्टी, तुमचं नाव, तुमचा रेझ्युमे आणि प्रत्येकाचं लिंक्डइन अकाउंट असणं अतिशय गरजेचं आहे. ते अकाउंटही त्याचे डिटेल्स तिकडे द्या, त्याची लिंक शेअर करा आणि तो अपलोड करा. कालांतराने वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्सला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस ते आपल्या या पोर्टलवरती येतील आणि इकडे तुमचे अपलोड केलेले रेझ्युमे त्यांना बघता येतील, त्याच्यातून तुमच्यापर्यंत पोहोचणं त्यांनाही सोपं होऊन जाईल. त्याच पद्धतीने आपल्या आजूबाजूच्या जवळच्या कंपन्यांना तुम्हीही कल्पना द्या की अशा पद्धतीचं एक जॉब पोर्टल आपण सुरू करतोय, सुरू केलंय आणि आत्ता सुरुवातीला त्याच्यावरती नंबर ऑफ रेझ्युमेज कदाचित कमी असतील, पण येणाऱ्या काळामध्ये जसा याचा प्रचार प्रसार होईल जास्तीत जास्त रेझ्युमे याच्यावरती येतील आणि हे काम म्हणजे त्यांनाही त्याचा उपयोग होईल कुठेही पैसे न देता आणि तुम्हालाही त्याचा उपयोग होईल कुठेही पैसे न देता. हे सगळं जे काही आपण करत आहोत ह्याच्या मागचा हेतू एवढाच आहे की ब्राह्मण समाजातली जी मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना नोकरी मिळावी, ते स्वतःच्या पायावर उभे राहावे. व्यवसायासाठी अमृतसारखी योजना, त्याचीही माहिती तुम्हाला वेबसाईटवरती मिळेल, त्याचाही लाभ घ्या. कुठे काही अडचण असेल तर तुम्ही आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोचा आणि एकत्र येणं हे फार गरजेचं आहे. आपली जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला जास्तीत जास्त या सामाजिक कार्यामध्ये घेऊन या. त्यांना याच्यापासून दूर ठेवून, म्हणजे डोळे फोडून आपण समोर होणाऱ्या गोष्टी आपण लपवू शकतो का, थांबवू शकतो का? आपल्याला डोळे उघडे ठेवूनच सगळ्या गोष्टी बघायच्या आहे आणि त्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. आपण नाही केलं तर कोण करणार आहे? आपल्या मुलांसाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला हे करणं क्रमप्राप्त आहे. पण असो, बाकी सगळं न बोलता इथे अतिशय स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. रजिस्ट्रेशन करा आणि ज्यांना ज्यांना जॉब मिळतील त्यांनी त्यांनी ते कमेंटमध्ये पण लिहा की आम्हाला इथून फायदा झाला, म्हणजे आपल्याला ते लोकांपर्यंत पोचवता येईल आणि जास्तीत जास्त लोकांना मोटिवेट करा, त्यांचे रेझ्युमे इथे अपलोड करायला. कंपन्यांशी पण सांगा, त्यांना जर काही हवं असेल तर इथे त्यांना मिळून जाईल. पुन्हा एकदा 15 ऑगस्टच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम. अशा पद्धतीचं आपलं जे जॉब पोर्टल आहे इथे तुम्हाला बघायला मिळेल, MBS job portal. याच्यावरती तुम्ही क्लिक केलं की इकडे home, log in, register as candidate, register as employer असं येईल. मग तुम्हाला रजिस्टर ॲज कॅन्डिडेट करायचं असेल तर रजिस्टर ॲज कॅन्डिडेट करा. इकडे सर्वात प्रथम तुमचं युजर नेम डिसाईड करा, ते जीमेल असेल तरी चालेल, म्हणजे तुमचा ईमेल ID. त्याच्यानंतर first name, last name, email ID टाका, मोबाईल नंबर आणि तुमचा पासवर्ड डिसाईड करा, रजिस्टर करा. एकदा तुम्ही रजिस्टर झालात की परत याच पोर्टलवर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्ही एकदा आत गेलात, तुमचं लॉग इन केल्यानंतर, आता मी ऑलरेडी लॉग इन झालेलो आहे, म्हणजे मी माझं बनवलेले आहेत डिटेल्स. तर इथे ते तुम्हाला आहे ना तुमच्या सगळ्या एडिट your, एक मिनटं, अकाउंटमध्ये जाऊ द्या मला, व्ह्यू प्रोफाईल.
इथे गेल्यानंतर बघा, हे सेटिंग्सचं बटन आहे. या सेटिंग्सवरती दाबलं की एडिट प्रोफाईल येईल. या एडिट प्रोफाईलमध्ये तुम्ही सगळे तुमचे डिटेल्स भरा, नाव वगैरे सगळे डिटेल्स. नंतर तुमचा रेझ्युमे अपलोड करा, तुमचं लिंक्डइनचे डिटेल्स असतील टाका, करंट डेझिग्नेशन हे अपडेट करून ठेवा. एकदा का तो रेझ्युमे आमच्याकडे आला की मग आम्ही अनेक लोकांना या पोर्टलवरती जाऊन त्यांना आम्ही सांगू शकतो की तुम्ही इथे जा आणि तुम्हाला जो कोणी म्हणजे एम्प्लॉई पाहिजे असेल तर तुम्ही त्यांचा रेझ्युमे बघा आणि तुम्ही त्यांना सिलेक्ट करा. तर ह्या सगळ्या स्टेप बाय स्टेप गोष्टी करा. आपण प्रयत्न करतो आहे आणि जास्तीत जास्त लोकांना याच्यापासून फायदा व्हावा. तर सगळे डिटेल्स इथे व्यवस्थितपणे भरा आणि त्या डेटा सगळा तुमची फाईल जी आहे ती अपलोड करा. धन्यवाद.